आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची कचोरी आमच्या इकडे या दाण्यांना जेव्हा तुरीचे दाणे निघतात हिरवे तेव्हा त्याची आमटी त्यानंतर कचोरी किंवा भात असं भरपूर काही काही बनवलं जातं तर आज मी बनवली आहे तुरीच्या दाण्यांची कचोरी त्याला सोले पण म्हणतात त्या दानांना आणि असं सोल्याची कचोरी असं पण म्हणतो आपण तर खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि छान अशी टम्म पुगलेली पु... कचोरी आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर साठी मी काय केलं होतं ज्या तुरीच्या दा शेंगा असतात त्याचे छान असे दाणे काढून घेतलेले आहे तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे दाणे काढून सॉफ करून घेतलेले आहे आता आपल्याला सर्वप्रथम कचोरीसाठी काय करावं लागेल की आपण मैदा आधी भिजवून घेऊ तर इथे मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे आणि आता यामध्ये टाकणार आहे मी आ, ओवा एक चमचा असा छोटा एक चमचा असा ओवा होता आणि त्याला हातावर छान चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे हातावर चोळल्याने त्याचा टेस्ट छान लागतो आणि आता टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ मीठ एकदम कमी पण नाही टाकायचं आणि जास्त पण नाही एक ते दीड चमचा असं मी मीठ टाकलेलं आहे कारण आपल्याला मसाल्यामध्ये पण मीठ टाकायचं आहे त्यानंतर दोन चमचे मी इथे तूप घेतलेला आहे साजूक तूप अगदी जास्तही नाही घ्यायचं कमी नाहीच घ्यायचं दीड वाटीला मी दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि आता काय करायचं या सगळ्या मिश्रणाला छान मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून जे तूप आहे आणि मीठ ओवा वगैरे हे छान असं चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तर इथे मी छान सगळं मिक्स करून घेते सर्व आणि असं मुठ्ठी बनेन असं आपल्याला ते तूप आहे ते छान चोरून चोळून सगळ्याला लावायचं आहे आता पहा इथे मी थोडं थोडं असं कोमट पाणी टाकते आणि कोमट पाणी टाकून आपल्याला हे जे मैदा आहे हा भिजवायचा आहे आणि मैदा असा भिजवायचा की एकदम घट्ट पण नको आणि एकदम हे पण नको म्हणजे पातळ पण नको तर आपल्याला जशी आपण पोळी बनवतो चपातीसाठी जसं आपण मळतो पीठ तसं मळायचं आहे आणि याला अर्धा तास तरी रेस्टवर ठेवून द्यायचा आता इथे पहा छान असा मैदा एकदम पाणी टाकायचं नाही थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आणि याला ठेवायचा आहे भिजत म्हणजे तर याला मी झाकून मुरायला ठेवून देते आता हे पीठ मुरेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे जी सारण आहे त्याची तयारी करून घ्यायची आहे तर हे जे दाणे आहे तुरीचे तर याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं आहे आता तुम्ही थोडं थोडं वाटू शकता किंवा जास्त आता मोठा हा पॉट असल्यामुळे मी यामध्ये अर्धे दाणे घेतलेले आहे आणि यामध्ये टाकलेले आहे हिरव्या मिरच्या तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका त्यानंतर लसण पाकळ्या टाकलेले आहे पाच ते सहा आणि याला मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता आणि असं छान असं एकदम पेस्ट पण नाही करायची एकदम जाड पण नाही ठेवायचं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आता एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे तीन दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे त्यामध्ये टाकायचं आहे जिरं त्यानंतर टाकायचं आहे थोडा हिंग हिंगाने छान चव येते आणि तुरीचे दाणे असल्यामुळे पोटाला बांधणार नाही यासाठी पण हिंग चांगला असतो त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी जी आपली सोप असते जे बडी सोप असते त्याला क्रश करून ती टाकायची आहे आणि हळद टाकायची आहे आणि हा मसाला थोडा भाजून घ्यायचा आहे त्यानंतर टाकायचे आहे तर यामध्ये दोन चमचे मी इथे धनेपोट टाकलेली आहे किंवा तुमच्याकडे धने असेल ते पण क्रश करून टाकू शकता अख्खे धने त्यानंतर दोन चमचे मी टाकलेलं आहे तिखट जास्त तिखट पण नको कारण ऑलरेडी मिरच्या मी टाकलेल्या आहे आणि याला छान परतवून घ्यायचं आहे आणि आता हा जो मसाला आहे आपण हे जे तुरीच्या दाण्याचं आपण वाटण करून घेतलं होतं याला टाकायचं पाणी कुठेच टाकायचं नाही याला असं छान परतवून घ्यायचं आहे कोरडं कोरडं एकदम ड्राय होईच तोवर असं छान परतवून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे है, मीठ मीठ टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे आणि हे आपल्याला ड्रायस करायचं आहे पाणी टाकायचं नाही वाफ येऊ द्यायची नाही झाकण ठेवायचं नाही काहीच नाही असं ड्राय सारखं परतवत राहायचं आहे आणि यामध्ये एक ते दीड चमचा टाकायचा आपल्याला आता बेसन चण्याच्या डाळीचं जे बेसन आहे ते टाकायचं आहे एक ते दीड चमचे आता हे सारण तयार आहे याला करायचं आहे थंड याला करायचं आहे थंड आणि थंड होईस तोर आपण दुसरी आपण आपली तयारी करून घेऊया तोपर्यंत हे सारण पण तयार होतं तर इथे मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेते ज्या पॅनमध्ये मी कचोरी केली होती त्यामध्येच तळणार हो आहे मी तर इथे मी मंद आचेवर आपल्याला हे तळून तेल आहे हे, हे तापून घ्यायचं आहे एकदम स्लो गॅस करायचा आहे एकदम मिडियम मिडियम नाही ठेवायचा पूर्ण स्विमवर ठेवायचं आहे आणि तोपर्यंत ह्या कचोऱ्या भरून घ्यायचा आहे आप आपल्याला तोपर्यंत इथे आपलं सारण पण थंड झालेलं आहे आता काय करायचं आहे हे जे कणिक होती आपण मळलेली मैद्याची तर याला कुठेच चुरायचं नाही आहे बस असंच गोळा घ्यायचा आहे आणि असे गोळे करून ठेवायचे एक तुम्हाला कोणत्या आकार आकाराची पाहिजे छोटी मोठी अशी मिडियम मिडियम आकाराच्या मी इथे कचोऱ्या करणार आहे तर असे छोटे छोटे मी गोळे करून घेतलेले आहे पहिले सगळे समप्रमाणात त्यानंतर आपल्याला अशी वाटी करून घ्यायची आहे कुठेच हा गोळा जास्त प्रेशरने चुरायचा नाही कारण याचे मग जे लेअर्स आहेत ते चालले जातील तर वाटी करून घ्यायची आहे आणि हे जे थंड झालेलं मिश्रण आहे हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि मग ही कचेरी भरून घ्यायची आहे तर मी दाखवते तुम्हाला कशाप्रमाणे इथे कचेरी मी भरून घेते तर इथे मोदकाप्रमाणे असं याचं वरचं तोंड बंद करून घ्यायचं आहे सारण टाकून आणि असा गोळा करून आपल्याला अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या आहे ह्या पहिल्या अशा भरून घ्यायच्या आहे इथे मी पहा एक कचोरी तुम्हाला भरून दाखवली आहे परत दुसरी पण कचोरी मी इथे भरून दाखवणार आहे तुम्हाला अशा प्रकारे पहिले अशा पहिले गोळे करून घ्यायचे मिळ समप्रमाणात त्यानंतर असे गोल गोल कचोऱ्या भरून घ्यायच्या सगळ्या त्यानंतर आप आता इथे सर्व कचोऱ्या आहे या मी भरून घेतलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता सगळे गोळे छान भरून घेतलेले आहे आता याला तळायच्या आधी काय करायचं असंच तळायचं नाही याला काय करायचं आपल्याला द्यायचं आहे कचोरीचा शेप आणि याला आता हातावर याप्रमाणे असं प्रेस करायचं एकदम मध्ये प्रेस करायचं नाही काठा काठाने प्रेस करायचं आहे थोडं जेणेकरून याला छान असा कचोरीचा शे शेप येईल आणि तुम्हाला लाटायचं असेल तर लाटू शकता पण अलगद असं लाटायचं मग तर अशा प्रकारे प्रेस करून मी सगळ्या कचोऱ्यांना कचोरीचा असा छान शेप देऊन देते आता इथे पहा छान अशा आपल्या शेप देऊन तयार झालेल्या आहे कचोऱ्यांना आता याला मंद आचेवरच तळायचं आहे एकदम गरम त, तेल करून नाही तळायचं आहे तर पॅनमध्ये आता एका वेळेस मी चार कचोरे टाकल्या तुमचं किती कढई पॅन किती मोठं आहे त्यानुसार तुम्ही ऍडजस्ट करू शकता कचोरी आणि कचोरी टाकल्यावर एक काम करायचं की असं ठेवून नाही द्यायचं त्याला त्या एकदम अशा फुगणार नाहीये तर ज्या तेल आहे ते त्यावरती असं हळूहळू हळूहळू सोडायचं आहे जेणेकरून जो वरचा भाग आहे तो छान फुलतो आता तुम्ही इथे पहा मी कसं सगळ्या कचोऱ्यांवर असं तेल टाकते आहे आणि हळूहळू हळूहळू त्या छान अशा चा फुकतात आणि छान अशा चा क्रिस्पी होतात तर याप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे तर इथे कचोरी कशी को छान टम्म फुगलेली आहे आणि एक साईड टम आपण जेव्हा तेल टाकतो आणि ती जेव्हा टम्म फुगते त्यानंतर आपल्याला त्याला परतवायचं आहे जेणेकरून ती खालून पण आणि वरून पण दोन्ही बाजूनी छान अशी क्रिस्पी होईल छान लालसर होईपर्यंत आपल्याला ला या तळून घ्यायची आहे आणि चटणीबरोबर टोमॅटो सॉस बरोबर किंवा तसंही ही कचोरी खूप टेस्टी लागते आणि हिवाळ्यांच्या दिवसामध्येच या तुरीच्या शेंगा निघतात अगदी स्टार्टिंगला दिवाळी झाली की त्यानंतर मग त्या वाळवल्या जाते आणि त्याची जा डाळ बनवल्या जाते त्यामुळे मग नंतर त्या खायला मिळत नाही त्यामुळे हाच तो सीझन असतो की या सीझनमध्ये या ज्या तुरीच्या दाण्या शेंगा आहे तर याचे मजे घेतलेल्या जाते कुणी उकळून पण खातात त्यानंतर भरपूर काही प्रकार करता येते याचे जे जे माझ्याकडून होतील आणि जे मी दाखवू शकेल असे नक्की मी दाखवणार आहे तर अशा टम्म फुगलेल्या कचोऱ्या एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या त्या मला नक्की सांगा नक्की सांगा आणि तुमच्याकडे या तुरीच्या शेंगा येतात का कारण भरपूर ठिकाणी या शेंगा नाही राहत जास्त करून विदर्भामध्ये या शेंगा पाहायला मिळतो तर कारण तिकडे हे पीक जास्त होतं तर तुमच्याकडे बाजारात येत असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा कोणाकोणाला या कचोऱ्या आवडतात ते पण मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये